हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, असे कोणते फळ आहे ज्याचे बीज फळाच्या बाहेर आहे? ऑप्शन ए पपई, बी केळी, सी अननस, डी स्ट्रॉबेरी. फ्रेंड्स, जर तुम्हाला उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरीचे बीज फळाच्या बाहेर असते. प्रश्न दुसरा आहे, येन कोणत्या देशाचे चलन आहे? Option A Bharat, B Australia, C Africa, D Japan. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जपान. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या राज्यात सर्वोत्तम वीज पुरवठा आहे? Option A Assam, B Bihar, C Gujarat, D Maharashtra. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गुजरात. गुजरात राज्यात सर्वोत्तम वीज पुरवठा आहे. प्रश्न चौथा आहे, भारतातील सर्वात मोठी कापड बाजारपेठ कोणत्या शहरात आहे? Option A Jaipur, B Nagpur, C Gujarat, D Indore. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गुजरात. गुजरात येथे सर्वात मोठी कापड बाजारपेठ आहे. प्रश्न पाचवा आहे, फ्लिपकार्ट कोणत्या देशाची कंपनी आहे? Option A Bharat, B Bhutan, C Norway, D Turkey. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भारत. फ्लिपकार्ट ही भारताची कंपनी आहे. प्रश्न सहावा आहे, लिंबाचा रस जास्त प्रमाणात सेवन केल्याने कोणता आजार होतो? ऑप्शन ए मधुमेह, बी किडनी स्टोन, सी उच्च रक्तदाब, डी वरील सर्व. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी किडनी स्टोन. लिंबाचा रस जास्त प्रमाणात सेवन केल्याने किडनी स्टोन होण्याची शक्यता असते. प्रश्न सातवा आहे, कच्चे बदाम खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए मधुमेह, बी मूळव्याध, सी उच्च रक्तदाब, डी मायग्रेन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मधुमेह. कच्चे बदाम खाल्ल्याने मधुमेह आजार बरा होतो. प्रश्न आठवा आहे, मांजरीला कोणते फळ खाऊ घातल्यावर विषबाधा होऊ शकते? ऑप्शन ए आंबा, बी चिकू, सी सफरचंद, डी द्राक्ष.
फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी द्राक्ष. मांजरीला द्राक्ष फळ खाऊ घातल्यावर विषबाधा होऊ शकते. प्रश्न नववा आहे, कोणता देश कासवाप्रमाणे दिसतो? Option A Australia, B Afghanistan, C Kazakhstan, D Bharat. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कझाकिस्तान. हा देश कासवाप्रमाणे दिसतो. प्रश्न दहावा आहे, जगातील सर्वात श्रीमंत देश कोणता आहे? Option A Bharat, B America, C Japan, D France. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका. जगातील सर्वात श्रीमंत देश हा अमेरिका आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.